म्हसळा तालुक्यातील मौजे आंबेत विचारीवाडी हद्दीत सुमारे दीड हेक्टर जमिनीवर असणाऱ्या गट नंबर तीनशे पस्तीस आणि तीनशे पन्नास या जागेत मोठ्या पद्धतीने सावित्री खाडीच्या किनारपट्टी भागात अनेक कांदळवनाच्या प्रजातीची तोड केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या जागा मालकावर अद्याप संबंधित विभाग वन विभाग कारवाई करत नसल्याने अधिकारी वर्गाचे साटेलोटे असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणात आता मनसे आपल्या स्टाईलने रस्त्यावर उतरली आहे. त्यामुळे संबंधित जागा मालकाच्या या मक्तेदारीपणामुळे कांदळवनाची तोड म्हणजेच पर्यावरणाला घाला घालण्याचे काम संबंधित व्यावसायिक करत आहेत. यामुळे महसूल विभाग आणि वन विभाग एवढी मोठी तोड होऊन देखील संबंधित जागा मालकाला पाठीशी घालत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. त्यामुळे दोन्ही खात्याचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप देखील स्थानिकांकडून होतोय. आता हे प्रकरण चांगलेच तापणार असल्याचे दिसून येते.
मुळात मला वन्य विभाग जो असेल किंवा महसूल विभाग असेल ह्याला मुळात प्रश्न आहे की आपण जो आपला पंचनामा केला आहे त्यात फक्त आपण सांगितलं की चार गुंठा जागेवरती जी झाडं झुडपं होती ती फक्त तोडलेली आहेत. पण आता जिथे आपण उभे आहोत तिथे आपण मागे बघाल तर ते कांदळवनाची झाड आहेत सगळी. म्हणजे आता ही तुम्हाला जी झाडं दिसत आहेत तोडलेली ही कुठली झाड आहेत? मी साधारण झाडं झुडपं दिसत आहेत का? मागे पण तिकडे तोडलेलं आहे जे आहे ते कांदळवनाचं, म्हणजे जो मँग्रोव्ह. मला असं वाटतं की जे वन विभागाने किंवा इतर अधिकाऱ्यांनी महसूल विभागाने जे काही ह्याचा पंचनामा केलाय तो सुपारी घेऊन पंचनामा केलाय अशी दाट शक्यता वाटते, कारण का हे कांदळवन नष्ट करतात आणि त्या वन वन विभागाने हे कांदळवन नष्ट घेण्याची सुपारी घेतली का? मुळात वन विभाग सांगताय की साधारण झाडं झुडपायची तोडली जातात किंवा काय केली जातात. आता ही आपण बघताय की जवळजवळ वर डोंगरापर्यंत हे कांदळवन पसरलेलं आहे. आमची महाराष्ट्र शासनाला जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मागणी आहे की सॅटेलाइट मार्फत याचा सर्वे करण्यात यावा, कोणता कोणता भाग तोडण्यात आलेला आहे आणि कुठे वन कांदळवन नष्ट केलेलं आहे त्याचा पंचनामा तुम्ही सॅटेलाइट पद्धतीने करावा, एरियल व्ह्यू घेऊन. अन्यथा हे वन विभाग काय, वन विभाग इथे उभा राहत आणि इथे त्यांना जे दिसतंय ते त्यांना म्हणजे त्यांना मुळात जे कांदळवन आहेत आणि झाड झुडपं यांच्यातला फरकच कळत नाही मला असं वाटतं या विभागाला. आणि अशा लोकांना जर तुम्ही पंचनामे करायला पाठवत असाल किंवा सुपारी घेऊन पाठवत असाल तर मला असं वाटतं की इथल्या नागरिक असतील, जलजीवन असेल आणि पर्यायाने ज्या बाकीची व्यवस्था आहे त्याला धोका, मोठा धोका होऊ शकतो भविष्यात आणि निसर्गाची कुठेतरी हानी करण्याचा हा प्रयत्न चालू आहे. तर हा प्रयत्न कृपया थांबवावा, व्यवस्थित पंचनामा व्हावा आणि प्रामाणिकपणे तो पंचनामा व्हावा सॅटेलाइट पद्धतीने, ही आमची मागणी आहे.
कमीत कमीत तर मला वाटतं की लाखोच्या वरती झाडं आहेत, पण त्यांनी नाही नाही तरी दीड एकरच्या वरती कत्तल केलेली आहे झाडांची. आम्ही ह्या विषयावर शासनाशी चर्चाही केलेली आहे, पण ज्यांनी पंचनामा करून दिलेला आहे त्या अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हे पुढे धोकादायक कारणाला एवढीच विनंती आहे की हे जे व्यावसायिक आहेत, जे इथे उद्योग करायला आलेत, ते कुणाला न विचारता बिनधास्त झाडांची कत्तल करत आहेत. हे झाड म्हणजे एखाद्या मुलासारखं आहे, एखादा त्या पंचनाम्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की छोटी झाडं आहेत त्यांना कापले, पुढे मोठी होणार नाही का ती झाडं? एखादा बाप आपल्या पोराला कापलं तर त्याच्यावर कायदा गुन्हा दाखल नाही होणार का? या अधिकाऱ्यांनी हे असे पंचनामे दिले कसे? ह्या अधिकाऱ्यांवर, त्या जमीन मालकावर, जो व्यावसायिक आलाय त्याच्यावर, त्या कामगारांवर, त्या सुपरवायझरवर कारवाई झाली पाहिजे. अन्यथा मनसे स्टाईलने उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत.